पनवेल येथे आंबेडकर भवन या ठिकाणी रिपब्लिकन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानाने राजरत्न आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. जगदीशभाई गायकवाड यांना उमेदवारी घोषित करण्यात आली. राजरत्न आंबेडकर यांनी
भाई जगदीश गायकवाड साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा विजय! रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा विजय! रिपब्लिकन आंबेडकर साहेबांचा!
राजरत्न आंबेडकर साहब, आगे बढ़ो! राजरत्न आंबेडकर साहब, आप आगे बढ़ो!
रिपब्लिकन पार्टी ऑफ
जेव्हा आपण खालापूर तालुका अध्यक्ष सोनावणे कुठे? चला, कर्जतचे सगळे लोक तालुका अध्यक्षाकडे पत्र द्या.
मागच्या 10 वर्षापासून करत आलो आहे. सामाजिकरित्या संविधानिक अधिकार कसे नष्ट होत आहेत हे मागच्या 10 वर्षापासून मी पूर्ण देशभरात जनजागृती करतो आणि या जनजागृतीचा वापर कुठेतरी MVA किंवा इंडिया आघाडीला होतो आहे. आणि म्हणून आज आम्ही बाबासाहेबांचा RPI लोकांसमोर घेऊन येतो आहे. त्या मशीनवर आमचं हक्काचं बटन, त्या EVM मशीनवर आमचं हक्काचं बटन आज आम्ही उभं करतो आहे. कारण BJPच्या विरोधात मतं द्यायचं म्हणजे मग ते काँग्रेसच्या समर्थनात द्यायचं काही कुणाच्या समर्थनात द्यायचं, त्यापेक्षा RPI जो बाबासाहेबांनी मूळ पक्ष 1956 साली स्थापन केला होता त्या पक्षामध्ये आमची लोकांची मतं गेली पाहिजे. कारण ज्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला ते बौद्धांची मतं कुठेतरी कुजवत चाललेली आहेत, ती सत्तेच्या बाहेर ठेवत चाललेली आहेत. आणि म्हणून आमच्या मतांचं रूपांतर सीटांमध्ये झालं पाहिजे, प्रतिनिधित्वामध्ये झालं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही हा पॉलिटिकल बाबासाहेबांचा जो पॉलिटिकल पक्ष आहे तो लोकांमध्ये घेऊन जात आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या सगळ्या अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्याचसोबत ओपन कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत जिथे आमची ताकद आहे तिथे आणि जिथे आमची कॅन्डिडेट्स तयार आहेत अशा जागाही आम्ही त्या कॅप्चर करणार टार्गेट करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये संविधानाचं सन्मान यात्राही आम्ही नियोजित केलेली आहे.
जगदीश शेठ गायकवाड साहेबांच्या माध्यमातून आपल्या नेतृत्वात या ठिकाणी नवनियुक्त पदाधिकारी हे पद असलेले पदाधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. कसं भविष्य या युवकाकडून आपण पाहता?
खूप मोठा कल आज RPI मध्ये सुरू आहे आणि सगळीकडनं भरणा सुरू आहे, सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. आता इकडनं रायगडची जिल्हा कार्यकारिणी करून झाल्यानंतर हिंगोली जिल्हा कार्यकारिणी आहे, ती लोकही बऱ्याच मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये येऊन बसलेली आहेत, त्यांचीही पदं आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जितकेही रिपब्लिकन पार्टीचे वेगवेगळे गट होते हे सगळे गट सोडून आता हा युवा RPI मध्ये जिथे कसलाही ब्रॅकेट नाही आणि बाबासाहेबांचा मूळ RPI घेऊन जे आता आम्ही निघालो हे सगळे गटधारी जे असलेली लोक होती त्यांच्या पार्ट्या सोडून आता ते आपल्याकडे येत आहेत. आणि आज रायगडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात युवकांचा जवळपास 200 लोक हे युवा आहेत, अशा 200 पदाधिकारी 4 तालुक्यात, अजून 11 तालुके बाकी आहेत.
तालुके, 11 तालुके बाकी आहेत,
तर एवढा मोठा जनसमुदाय आज RPIमध्ये जगदीशजी गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये आले.
या पक्षाचे मूळ मूळ संस्थापक बाबासाहेब आंबेडकर राहिले आहे. जनतेमध्ये खूप आनंद आहे, उत्साह आहे. काय सांगाल त्या अनुषंगाने?
नक्कीच बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आज लोकांनी कुठेतरी अडगळीत टाकून दिला होता आणि स्वतःचे पक्ष मोठे करत चालले होते. बाबासाहेबांचा निळा ध्वज हा कुठेतरी फेकून दिला होता आणि त्याला ठिगळं लावून झेंडे मिरवले जात होते. आता आम्ही बाबासाहेबांचा पक्ष आणि बाबासाहेबांचा झेंडा हा संपूर्ण भारतभर फडकवणार आहोत.
सर,
महाराष्ट्रातून किती उमेदवार उभे करणार आहात आणि आज तुम्ही रायगडमध्ये आलेला आहात, रायगडमधून पनवेल, तर रायगडमध्ये किती उमेदवार उभे करणार आहात?
रायगडमध्येही आमची ती सीट आहे. ज्या दिवशी फॉर्म भरले जातील त्यावेळेस हे सगळे नावं तुमच्यासमोर असतील. आणि महाराष्ट्रातनं जसं मी सांगितलं की 29च्या 29 अनुसूचित जातीच्या जागा आम्ही लढवणार आहोत आणि त्यातल्या 3 ते 4 ओपन कॅटेगरीतले ज्या काही जागा आहेत जिथे आमचे कॅन्डिडेट सक्षम आहेत आणि जिथे माझा खूप प्रभाव आहे आणि जिथे मराठा कम्युनिटीचाही आम्हाला सपोर्ट मिळतोय, तर अशा ओपनच्या 3 ते 4 सीट्स आम्ही लढवत आहोत.
सर, असं RPIच्या